गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांक मैमोगाचा कर सो आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पयावत छोटो बाबू पण माय सो आईस कीर्ती वसपासा ऑन चार दिस भरिये शिले मस्त मजा आईली आमका मी अभी जा रहा था घर नी सरके असे म्हटल्या सुने सुने जातले घरात भरगी असली की मात्शीलविलाट असता मज्जा येता क्या करी नेक्स्ट टाईम तेवा बाबू बाबू हे

ऐसा ही होता है <laughs> तर आता करता आणि मेथीची भाजी आणि शीत बस कारण की मला का ब्लॉग एडिट करपाचा असा जो हवेन करूंग ना जो, जो तुम्ही आता पहिलं असतोलच येस so, फायनली yes. माझे जेवण झाले असा दाखयता दा तुका डाळ केल्या ही भाजी मेथीची आणि काय ना उशी बस शॉर्टकट मी भरलेलं मिरची वाढलं तेव्हा मी आव मी मागीर दवतले ते कोण खाई ना आव एकटेच खाता चला काम झाले आता आव चालले तर हांगा प्रिनेश ड्रॉईंग काढा आज त्या ड्रॉईंग काढपाची आश्ले वॉटर कलरां आणि त्याने तो आयजूच नवीन हाडले ते आणि आणि हत्ती हत्ती केल तुमी प्रिनेशान पण काढलं आणि हांगा दिनेशान हे कंदील रंगोव स्टार्ट केलेले असा तर मित्रांनो असं आशिल् आईचं ब्लॉग आणि आत्ताच आम्ही कंदील कंप्लीट करून आले अर्धे जे असं अर्धे जातले चार पाच दिस आणि दोन दिसार तुळशी लग्न पावले असा सो so, त्याची तयारी सुद्धा चालू असा सो so, येस yes, आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा जे सबस्क्राईब करा पळया फ्याच्या ब्लॉगात देव बरे गुड नाईट